हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आता आम्ही निघालोय हम्म, माझ्या माहेर.
माझ्या सासरी.
चहासाठी थांबलोय. आता वाजले पावणे नऊ. पण जरा दादांना झोप लागत होती. दादांना म्हटलं थोडी चहा कॉफी.
त्याला विचारा का झोप लागत नाही, चार खपू नको तू.
मला झोप येत होती.
लेक आली माहेरी.
कोणी आरती नाही ओवाळी.
आता जुनी झाली तू.
तुला तर म्हटले तर तू काय म्हटली?
का आता ओळख नाही मम्मी, जुनी होऊन गेली पोरगी आता. हा बरोबर.
छान स्मेल पण मस्त येतोय. जेवणात आहे चिकन सुक्का आणि चिकन करी. तर स्वयंपाक कोणी बनवलाय? हो का, अच्छा अच्छा, मम्मीने बनवलाय. आणि इराने काय केलं? हॅलो, तर आता मी नेक्स्ट डेला बोलते आणि आता वाजले दुपारचे अडीच. तर आम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे मम्मीला आणि मला, मदर्स डे स्पेशल. तर त्यासाठी आम्ही तयारी करतोय. असं कसं लागलं? आता असं नको करू.
असं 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 नाही केलं बरोबर. किचन दाखवून दिला आपण आधीच.
हो ना, आता एवढा पसारा
एवढं सगळं ठेवावं लागलं असतं. पसारा आहे का तो? हा, आईचं प्रेम आहे ते डाएटसाठी.
कसं आहे माहिती, डेंजर आहे दिसायला.
अच्छा, कशा कशा दिसतात ते?
काय आला टेस्टी. आणि या बघ, हे किती छान आहेत. तर माझ्या स्कुरड्यांना मी छान म्हणून घेते.
वा वा, खरंच मस्त आहे. मला अँटिक आवडतं म्हणून मम्मीने हे डब्बे दिले मला.
आणि घेताना शब्द एका शब्दाने पण नाही बोलली नाही, नको दे असं,
मी याला नाही म्हटली पण याला नाही म्हटली नाही.
येऊ द्या येऊ द्या असं.
येऊ दे, अँटिक के बारे में मेरे को सब पसंद है.
हम्म.
हे दोघं आपल्या पप्पांच्या आजीचे आहेत. या आजी एकच देव केला बिचाऱ्यांनी अख्ख्या आयुष्यामध्ये.
अच्छा
काशीला गेल्या त्या, त्यांना त्यांनी घेतलं होतं. जाताना मला सांगत होत्या, हे याच्यातनं तिथं ठेवशील आणि माझ्या तोंडात टाकशील व जाताना.
अच्छा अच्छा.
हम्म. आणि हा कंडा त्यांच्या माहेरून मिळालेला होता त्यांना.
हो का?
हा, तर आता हे मला त्या आजीने दिलेले आहे, मी हे तुला देणार आहे. हा? वडजेच्या आजीचा आहे एक आणि एक बोदड्याच्या आजीचा आहे. चहा साखरेचे एका आजीच्या ह्याच्यात चहा करा.
हे मी चहा मी चहा साखर म्हणून वापरू शकते डब्बे.
तुम्हाला माहिती ते शोकेसवर अँटिक वन ठेवशील तू प्रदर्शन
हे असं देत जा, असं नाही दिलं चालेल.
का? हं. एवढं दिलंय ना तरी असं म्हणते का गं? हं?
चला, काळजी घ्या आणि मला मिस करत राहा, भरपूर मिस करा.
लवकर या.
<laughs> किती खुश होता ना, किती खुश होता, किती
का बरं? मी सोडायला आलो. मी जात जात लवकर जात नाही, लवकर जात नाही.
की अर्ध्या रस्त्यातून रिटर्न नको यायला.
मग काय करू मी? शेवटी मी सोडायला येऊन गेलो. आखाई संपवली, अजून गेली नाही.
शेवटी सोडायला यावं लागलं.
शेवटी सोडायला यावं लागलं मला. लवकर ये, लवकर ये.
<laughs> नमस्कार करून.
हं? खरंच चल.
अरे मी मला करू दे.
दादाच्या मागे लाग. दादा, मी मी पण येऊ का? मी पण येऊ का? थोडं थोडं ऍक्टिंग कर. दादा, नको जाऊ.
उद्या उद्या चला बाबा, चला बाबा, चला. मम्मा, फक्त बस ना ग तिकडं स्विमिंग पूलच्या इथं समोर.
कुठे?
बघ ना माझ्या स्विमिंग कशी करते. प्लीज प्लीज ना.
तिथे नाही ना बेटा, मोठ्या गर्ल्सला अलाउड नाही आहे ना असं ना.
अरे फक्त बस, बघ माझं, फक्त बस ना ना.
तू मग डॅडाला नाही सांगत आहे माझी स्विमिंग बघायला आहे असं?
या दिवसात जास्त चमक
डॅडाला सांग.
अरे देला तिकडं चाललंय.
ती बेईमान पोरगी आहे. मला खूप दुःख होतं. तो म्हणजे चल लवकर, चल लवकर.
हो ना, किती हसून हसून दुःख होते.
असं आवरलं मला आनंद आवरला जात नाही मला, हसून गेला आता.
काय?
लवकर ये म्हटलं.
हो का? तीन चार दिवसात येते.
मी नाही, एवढं पण नाही, लगेच नाही. म्हणजे ये आरामात.
तीन चार आठवड्यात.
तुझ्या मर्जी असं. मी काय आता बोलणार नाही तुला उगीच.
बरं ठीक.
आग्रह करत नाही, तुझ्या हिशोबाने.
चला, आता आम्ही चाललोय वोटिंग करायला. इरा, तुझं कुठे वोटिंग? तुला कोणाला करायचंय, राहुल गांधीजी की मोदीजी?
काय काय करायचं?
वोटिंग कोणाला करणारस?
नरेंद्र मोदीजी.
नरेंद्र मोदीजी. अच्छा, बरं, आपण बघू, विजयी झाल्यानंतर ठरवू <laughs> कुणाला मतदान केलं असं. चाललो आता. <laughs> मी खूप दिवसानंतर चाललीये बाहेर असं. जवळ मतदान केंद्र, इथे आम्ही मतदान करणार आहोत. सो तर आम्ही मतदान केलंय. मी मतदानासाठी आली आहे गावी, नाहीतर मी येणार नव्हते आखाजीला, पण आली आहे मतदानासाठी.
का
तू कोणाला केलं ग? सांग सांग सांग.
मतदान सांगायचं असतं का?
अच्छा अच्छा, मी पण नाही सांगणार कोणाला केलं. निवडल्यावर बघू कोण जिंकतं त्याला मी मतदान केलं. <laughs>
ना सगळ्यांच्या आत म्हणजे तर माझी मम्मा काम करते, इस्त्री मारते.
हॅलो, थांबा, हा कॅमेरावर फोन होता. हॅलो, इस्त्री मारते?
हॅलो.
हो, मी कपड्यांना इस्त्री करते.
हा हा अं, मी गावात जातो तिथे वा इस्त्री मारलं होतं ना. हम्म, आता हे आई हे
हो.
आई आहे, आईला वजन वाढवायचंय म्हणून आई मँगो खाते.
हा हा मी आली सेपरेट मामी, नवीन मामी.
हा.
आता थोडी जुनी होऊन गेली. आणि मामा मामा वर आहे. आबा बाबा शेतात गेलेले आहेत. आता संध्याकाळी जाता. हा, आज वातावरण खूप छान. आणि मी आता वरती आली. मी आता पायऱ्यांवर जाते. एवढं बापरे, इथं पण आहे. मामा नाही सापडत आहे. खाली बघते, खाली आवाज आला होता मला. मामा नाही सापडते आणि आई आत्ताच घायला लागली. आधी दूध होती. हे किचन आहे, हे रूम आहे, आजी बाबांचं रूम. आधी सुधू मामाच आधी सुधू मामाचं होतं, ते मम्माचं झालं. मम्माचं फोटो फ्रेम लावलेलं इथं पण आहे. आणि मामी वरच झोपते, आता खाली झोपायला लागली ती. अं, मग काबर की भीतीला बांधायला लागली. मामा नाही होत ना, मग खूप फिश होत ते सगळे वाढून गेले. आता फोरच आहे. आणि ही पण मँगो खाते.
माझी मम्मा बिचारी काम करते.
हा, काय काम करते?
तर आम्हाला मामाकडे जेवण सांगितलंय. मम्मी आणि अ, नेहा, इरा पुढे गेले स्कूटीवर आणि मी पायी चालली आहे. बरंच डिस्टन्स आहे. ॲक्च्युली ते मला गाडी पाठवत होते, पण मी आधीच येऊन गेले. तर अ, दोन जवळपास दोन अडीच किलोमीटर असेल आणि शेतात त्यांचं घर आहे. दुपारी बारा वाजता भर उन्हात मी चालली आहे, त्याची एक वेगळीच मजा आहे, <laughs> ते पण खानदेशातल्या उन्हात. हे बघा, असं रस्ता आहे आणि सगळीकडे शेत आहे आणि गाव मागे राहून जातं बरंच. मी अशी आली आहे खूप दुरून आणि मामाचं घर ते तिकडे दिसते ना, ते मामाचं घर आहे आणि इकडे सगळीकडे शेतं आहेत. तुम्हाला बाकी भीती कसली नाही, फक्त बिबट्याची वाटते. पण रस्त्याने गाड्या येता जातात, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं नाहीये. हे किड्यांचा आवाज आणि आमराई आहे रस्त्यात. So feeling quite good. Hello, काय म्हणते? <laughs> हो, काय जेवत नाही सुधू? वाढू का तुला पण जेवायला वाढू का?
नाही. काय? नाही, बसेल ना, तुमच्यासोबत बसेल.
जेवणात मस्त पुरणपोळी आहे, पुरणपोळी, आंब्याचा रस आणि आम्ही बसलोय जेवायला. तर पुरणपोळ्या आजीने बनवल्या आहेत, छान दिसत आहेत. चला या जेवायला सगळे. मामी त्यांनी सुरू करून दिलं.
या सगळेजण जेवायला.
हम्म. आउट. हे मामाचं घर आहे आणि हे इकडे आंब्याचं झाड आहे. तर आम्ही चाललोय आंबे तोडायला, कारण कारण कोणी ओनर दिसत नाहीये, शेताचे मालक. म्हटलं चला आंबे तोडून येऊ, तेवढीच लहानपणाची एक आठवण. आम्ही पण असं मामाच्या गावी आंब्याच्या झाडावर चढायचो आणि आंबे तोडायचो. तर आता आम्ही आंबे तोडायला आलो.
Come on, best of luck दी.
me dress घातला असता आज
नाही, ती हिरकणी कशी चढली असेल?
ती उतरली होती, चढली
पोरगे घेऊन.
कॉम्प्लॅन गर्ल चढते. आ- आ- आम्ही एवढं कॉम्प्लॅन गर्ल म्हटलं तुला आणि तू वरती चढली नाही. अरे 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 अरे,
काही खरं नाही. हा ना, ही बघ माझी बोर्नव्हिटा गर्ल चढून गेली.
शट.
चल.
तिला ना असं.
खोटं नाही बोलायचं कधी, खोटं नाही बोलायचं.
मग कोणी तोडल्या?
या सुदर्शन दादाने आम्ही तोडलाय.
कोणी बघितलं?
मी तोडलं जास्त
किसने देखा?
हा.
चार मी सात तोडले.
झाडावर नाही, झाडावर प्रयत्न कोण करत होत?
मी बघितलं होतं तोडले.
हो ना, मी तोडला ना.
Ira, चल आपण नदीकडे जाऊ.
आम्ही एवढ्या कैऱ्या तोडल्या आहे. आता यांचं लोणचं घालून मी मस्त.
आपल्या हे आम्ही घेऊन जाऊ.
घे इथं ठेव.
तिथं ठेव का देऊ देऊ इथं ठेव. काय रे बाटली?
हे पण सापडले मला एक करूया.
अजून माझा आहे तैरा.
हे पण कैऱ्या सापडले.
यावं ताई, आम्हाला आंबे घ्यायचे. नाही, आमच्याकडे शंभर रुपयामध्ये दीड किलो आहे.
आमचा नाशिकचा आंबा आहे. याल का दीडशे रुपये किलो.
दुसऱ्याच्या शेतात ना आंबे काढून आणले, त्याने व्हिडिओ बघितला मग.
जाऊ बघू दे.
हा छान आहे बरं, वास इतका सुंदर आहे ना.
तो तुझा सबस्क्रायबर पाहिजे. माझ्या शेताचे आंबे तोडतो मामा, तुझा सबस्क्रायबर पाहिजे.
त्यांना कसं काय माहिती त्यांचं आंबा आहे असं?
हा, मुंबईला राहतो बरं सबस्क्रायबर. आकाशवाणी केंद्राचा तीन जिल्ह्यांचा बॉस आहे.
हो का? मग जाऊ दे, एवढ्या आंब्याने काय होणार नाही त्यांना. आम्ही बनवतोय कोथिंबीरीची खस्तापुरी. तर इथे ॲक्च्युली मेथी टाकायची होती, पण मेथी नव्हती घरात, म्हणून आम्ही कोथिंबीर आणि कसुरी मेथी वापरून खस्तापुरी बनवतोय. कारण मम्मी पप्पा चारधामला चालले, मग त्यांना काहीतरी रसात बांधून देण्यासाठी नेहा आणि मी आम्ही दोघी मिळून हे बनवतो. तर अशा पोळ्या लाटून घेतल्या आम्ही आणि त्याच्या त्या हे असे पाट करून घेणार आहे आणि ते तळून घ्यायचं आपल्याला. छोट्या छोट्या पुऱ्या इथे तळायला ठेवल्या आहे मीडियम फ्लेमवर. तर यात आम्ही टाकलं होतं, ह्या मैद्याच्या नाही आहेत तर गव्हाच्या पिठाच्या आहेत. गव्हाचं पीठ, थोडासा रवा टाकला होता, हळद, चटणी, मीठ, परत काय म्हणतात ओवा, तीळ असं घातलं होतं आणि थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर अशी तेलात तुपात जरा परतवली होती आणि ते टाकलं. तुपाचं मोहन दिलं आणि मग ते मळून त्याचं पीठ मळून हे असे खस्तापुरी बनवतात. जर तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, सांगा मला की ताई ही रेसिपी दे, तर आपण त्यावर एक सेपरेट व्हिडिओ करू. तर आम्ही हे थोडंसं स्नॅक्स बनवतोय. मम्मी बाहेर गेली, म्हटलं नेहाला म्हटलं चला आपण काहीतरी करू. तर आपण ह्या खस्तापुरीचं चाटही बनवू शकतो. तर त्याला क्रश करून छान कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं टोमॅटो टाकून थोडीशी दही पण, दह्याची फोडणी पण आपण यात देऊ शकतो.
नाही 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 लागणार.
मला
सोडलं मी तुझं पत्त ओढला.
अरे बेटा खरी नाही ना मम्मी.
खरी खोट खोटी गती
कुठे येणार का? हो माय बायको ते सोडून.
नाही का चीटर कॉप.
लागते का
अरे लागते ना ग, लागते ना ग.
लागते ना ग, लागते ना बघ. अरे वा,
मी पत्ते दिली.
हा फोर जिंकला का?
अरे पण जुरी डुप्लिकेट आहे ना.
दुरी
नाही ना रे,
नाही ना, ब्लॅक अँड दरवेळेस का तूच लागे.
जी
दामू जिंकलं कोण?
हे लागेल का नाही?
इरा नाही, इरा
हा.
इरा जिंकले, मला लागेल ना.
जिंकली ना. इरा असं नाही ना.
हे घे. वरचं पान मी घेतला, जो टाकतो तो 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 घेते.
पण
नाही ना, जो जिंकतो तो घेतो ना.
लागतं का तुला? थांब दाखव.
ओरिजिनल
नाही, अजून एक घे, अजून एक घेऊ शकते.
नाही, ते काही लागत नाहीये.
ते पाय नाही, ते खाली टाक, ते खाली टाक दुसरं.
लागलं ना रे.
नाही, आता जाऊ दे, बन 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 खेळ बन.
नाही लागणार आहे.
असं काही नाही, उलट आहे तुझं, चिटिंग करतात.
आज खाने में क्या है मम्मा?
आज
प्रॉन्स फ्राय. ओके, मैं ये बोल देती हूँ, प्रॉन्स फ्राय. और ये क्या है? फिश. कुठले फिश आहे का मम्मी? माहीत नाही, फक्त खायचं.
नाही.
खाने से मतलब है, कौन सा भी रहे.
आणि
तर हे कुठले तरी फिश आहे
नाही, मी सांगेल तुला त्याचं नाव नंतर.
आणि हे तेच फिश आहे ज्याची करी बनवली आहे. इकडे फ्राय, फिश फ्राय, इकडे प्रॉन्स फ्राय, कोळंबी मासा आणि इकडे आहे मटन, मटन रस्सा. हे इकडे अजून मॅरिनेट करून ठेवले. तर हा एवढा पाहुणचार माझ्यासाठी आणि नेहाचा भाऊ आलाय विकी, त्याच्यासाठी एवढा पाहुणचार चाललाय.
आणि हिरासाठी
आणि आणि हे इरासाठी सूप काढलंय आणि नेहासाठी शेवभाजी केली, कारण ती व्हेजिटेरियन आहे म्हणून. रोज आमचा पाहुणचार चाललाय. एके दिवशी पुरणपोळी, एके दिवशी पुरी रस, एके दिवशी चिकन, एके दिवशी फिश, पुन्हा फिश, मटण वगैरे, नुसतं पाहुणचार चाललाय.
का बरं घेत बोला.
आधीच मला तुम्ही सगळे तब्येतीवरून प्रेग्नंट म्हणत असताना अजून माझं इकडे येऊन दोन किलो वजन वाढलंय.
बरं बरं, मग ते असं पाहिजे. हां,
<laughs> नेहाने आणि मम्मीने माझं खूप वजन वाढवलं इकडे.
फिश बघ, फिश, फिश बघ, फिश, फिश घे. पॉपलेट केलेलं बघ फिश. असं नाही चालणार तिला आई, असं नाही चालणार.
मग कसं द्यायचं?
तुला काय देऊ? ताट करून देऊ का?
तिला नुसता आवडतो. घे, कर, घे, खा. विकी मामा आहे बघ.
तर हे आमचे ताट रेडी आहे, आता आम्ही जेवायला बसू. आणि इकडे मी इराला भरवते ते आधी.
प्रॉन्स कुठे मम्मा? हे प्रॉन्स,
फ्रॉन्स नाही भेटत, ते प्रॉन्स असतात.
प्रॉन्स,
प्रॉन्स असतात, पी फॉर प्रॉन्स, कोळंबी. चला,
प्रॉन्स आपण काल खाल्ले होते की परवा खाल्ले होते?
It looks yummy yummy. छान आहे ना इरा?
खाल्ला पण.